अगोदर तुम्हाला पैसे किती मागितले होते ना?
आधी काहीतरी दीड मागितलं होतं वाटतं.
अं, तुमचं दोन ला ठरलं होतं का समजा?
हम्म.
मग ते पन्नास मागायला समजा आता, त्याच्यामुळे त्यानं तिकडे नेली आहे.
आम्हाला पण तसंच वाटतंय. ते आता मला येताना म्हणलं ना, तेरा दिवस झाल्यावर घेऊन येतो, आता कार्यक्रमाला थोडस पाठवा.
हा हा.
म्हणलं बघतो मी घरी विचारून काय म्हणतात काय नाही.
नाही, ते जोपर्यंत तुम्ही पन्नास देणार नाही तोपर्यंत ते देत नाही आता वापस, धाडीतच नाही.
हो ना, तिथं घरी गेल्यावर पण काय झालं, ती दारात बसली होती आणि मी माझ्या भावाला खुर्चीत बसला होता आणि मी काय म्हणलं, अरे पोरीला आणली खरं, पण आपण पैसे दिले ते खरं, पण तिचं जर पप्पा नाही तर उद्या या लोकांनी काहीतरी घोळ केला, आपण लग्न लावायचं आणि काहीतरी घोळ केला. ही मला म्हणला काय लाका तू बाय. तर तोपर्यंत विद्या कशी करते, विद्याला सगळं कळत होतं, विद्या कशी करते लगेच, काय हो तुम्ही काय बोलताय मला काय समजतच नाही, तुम्ही काय म्हणताय तीच खरं मला काय कळत नाही. ती मला कसं म्हणला पोरी देखत काय बोलती, म्हणजे ती जास्त थोडीशी ते पण जरा थोडा हे करायचं हो, तिला जास्त म्हणजे आपोआप केल्यामुळे ती विद्याने पण सगळं अशा गोष्टी केल्या.
अहो ती लई शहाणी हाय, तुम्हाला येड्यात काढायची ती.
शहाणी आहे, शहा- मी त्या दिवशी त्यावेळेस आणली त्यावेळेस तिला ओळखली होती की ती मला ज्यावेळेस म्हणली का, मी काय म्हणलं तिचं पप्पा पण नाही तर आपण पैसे दिले तर खरं, पण आपल्यात अक्षरशः ती नाही ती म्हणल्या कोणतरी त्यांचं पाहिजेच की लग्नाला. माझा भाव म्हणायचा माझ्या पाठचा, परत माझा मामा म्हणायचं असं कसं तुम्ही लगीन करताय, तिचं कोणच नाही. मग तिला तरी ती ज्यावेळेस लग्न लागल्यानंतर माझा मामा फोटो काढायच्या वेळेस ती म्हणलं तू हसत असली तर मी तुझ्या संग फोटो काढाय, म्हणजे एवढी आमची लोक त्याला हे करत होती, विचार करत होती की ज्यावेळेस हसली त्यावेळेस आमच्या मामाने तर तिच्याबरोबर फोटो काढला.
हा.
हम्म.
त्यांना कसं वाटायचं पोरगी एकटीच आणली म्हणजे काय भानगड आहे आणि काय नाही, म्हणजे ही पण लोक आमची पण घाबरतच होती की
हा.
हम्म.
ते आम्हाला माहित होतं असंच केलंय, पण आम्ही कशाला ह्यांना सांगतोय.
माझं जर काय थोडस जर समजा समजा आता जर विद्या जर नाही यायचं म्हणली तर वाटोळच आहे समजा.
हा.
माझं जर काय वाटोळं जर झालं, माझी जर आबरू जर गेली बाबा तर मी ही ही दोन मधली आणि ती ढेबर मी आधी केल्याशिवाय राहत नाही, कारण आपल्याला आपली इज्जत प्यारी असते.
हा. हा. हा.
आणि आपल्याला खरंच सांगतो, लक्ष्मी शपथ सांगतो, ही इज्जत जर गेली तर ही नीट ठेवतच नाही बघा.
हा. मोठ. हा.
मी तीन माणसं, चोपा रुस्तुम, संजू बाळे आणि ही तिचा बाप, सरळच ठेवत नाही मी.
हा. हा.